नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगाव या आपल्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काही सामाजिक उपक्रम आपण हाती घेतले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजेच गौरी गणपती सणानिमित्त सायन रुग्णालय येथून माणगाव, लोणेरे, गोरेगावपर्यंत बस सेवा आयोजित केली आहे. हे आपलं सलग चौथं वर्ष आहे. नित्यनियमाने आपण ही सेवा देत आहोत. नुसतंच बस सेवा देऊन गावी लोकांना पोचवणे हा आपला उद्देश नसून एक सामाजिक बांधिलकी जपणे आणि कुणबी युवा मंच याचं कार्य घरोघरी पोहोचवणे हा आपला एक साधा उद्दिष्ट आहे आणि तो आपण या माध्यमातून पूर्ण करत आहोत. गौरी गणपतीला जाण्यासाठी 10-10 तासांची लाईन लागते, 10-10 तास लागतात. 3 तासाच्या प्रवासासाठी 10-11 तास लागतात आणि अफाट गर्दी असते. ट्रेनला पाय ठेवायला जागा नसते, बसला तिकीट अवेलेबल होत नाही आणि या गर्दीतून आपला चाकरमानी आपल्या गावी जाण्याचा प्रयत्न करत असतो. हेच बघून आणि याचंच काळजी करून आपल्या कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगाव आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा बस सेवा उपलब्ध केली आहे. यावर्षी गेल्या वर्षीचा प्रतिसाद बघता जवळजवळ 10 बसेस केलेल्या आहेत. त्याच्यातल्या 8 बसेस ऑलरेडी फुल झालेल्या आहेत, 2 बसेस खाली आहेत, त्याच्यातल्यासुद्धा काही सीट फुल झालेत. जर आपण कोणी इच्छुक असाल आणि आपल्या बस सेवेचा लाभ घेणार असाल तर आमच्या कुणबी युवा मंचाच्या बस सेवेच्या संपर्क प्रमुखांना अवश्य कॉल करा आणि आपला प्रवास सुखमय करा. धन्यवाद.